आज दक्षिण महाराष्ट्र आणि गोव्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या हवेचे जोड क्षेत्र दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत पसरले, त्यामुळं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्यात येत आहेत. कालही सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बेळगाव, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागात पावसानं हजेरी लावली होती. सध्याच्या स्थितीत राज्यात पूर्णतः वातावरण कोरडं आहे, परंतु येत्या चोवीस तासांमध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगावच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, रत्नागिरीच्या पूर्वेकडील भाग आणि सोलापूरच्या भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण त्याची विशेष शक्यता नाही. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. चोवीस तासात कोणकोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता आहे यावर एक नजर टाकूया. चंदगड, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, कागल, निपाणी, दोडामार्गी व सावंतवाडी या तालुक्यांमध्ये इतर पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. बाकी राज्यातील इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.